हनुमान जयंतीची कथा. श्री हनुमान जयंती अंजनेय यांच्याबद्दल संपूर्ण माहिती. श्री हनुमान जन्मकथा. श्री हनुमान यांच्या आई आणि वड वडिलांबद्दल माहिती. श्री मारुतीरायांचं नाव हनुमान का झालं? श्रीराम आणि हनुमान यांची पहिली भेट केव्हा व कोठे झाली? श्री हनुमान यांना आपली शक्ती विसरण्याचा शाप कोणी दिला? श्री हनुमान यांच्या मुलाचं नाव व त्याचा जन्म कसा झाला? अकरा मारुतींची नावे व ते कुठे आहेत? या सगळ्याची सर्व माहिती आपण जाणून घेऊ. हनुमान जयंती ही चैत्र शुद्ध पौर्णिमेला येते. श्री हनुमानांचा जन्म सूर्योदयाच्या वेळी झालेला आहे. या धर्तीवरील सात चिरंजीवांपैकी एक हे श्रीराम भक्त हनुमान आहेत. श्री हनुमान हे महारुद्राचे अकरावा अवतार आहेत. श्री हनुमान जन्मकथा. राजा दशरथ यांनी जेव्हा पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामेष्ठी यज्ञ केला, त्यातून जो पायस म्हणजे प्रसाद मिळाला, तो प्रसाद राजा दशरथ यांनी त्यांच्या तीन राण्या कौशल्या, सुमित्रा आणि कैकई यांना दिला. सगळ्यात आधी मला प्रसाद का दिला नाही म्हणून कैकई राजा दशरथ यांच्याबरोबर बोलत असताना कैकईच्या हातून तो प्रसाद घारीने पळवला. घारीनं तो प्रसाद अंजनेरी पर्वतावर, नाशिक येथील त्र्यंबकेश्वर जवळ हा पर्वत आहे, पुत्रप्राप्तीसाठी तप करत असलेल्या माता अंजनीच्या हातामध्ये टाकला. ही घार स्वर्गातील एक अप्सरा होती. ब्रह्मदेवाच्या शापानं तिला घारीचा जन्म मिळाला आणि जेव्हा ही घार कैकईच्या हातामध्ये असलेला प्रसाद उचलून अंजनी मातेच्या हातामध्ये टाकेल तेव्हा ती शापमुक्त होईल असं ब्रह्मदेवानं तिला सांगितलं होतं. अंजनी मातेनं तो प्रसाद ग्रहण केला. श्री हनुमान हे महारुद्राचे महादेवाचे अकरावा अवतार आहेत. भगवान शिवांनी वायूद्वारे त्यामध्ये आपला दिव्य आत्मा ठेवला. चैत्र शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी अंजनी माता यांना मारुती हा पुत्र प्राप्त झाला.
श्री हनुमान यांच्या आई वडिलांची माहिती. श्री हनुमान यांच्या वडिलांचं नाव केसरी व आईचं नाव अंजनी आहे. श्री हनुमान यांचं यांचे वडील केसरी हे सुमेरू पर्वताचा राजा होते. माता अंजनी या पुंजिकस्थला नावाची एक अप्सरा होती, परंतु ऋषी शापामुळं त्यांना वानर जन्म मिळाला. कुंजीर या वानराच्या इथे त्यांचा जन्म झाला. त्यानंतर राजा केसरी यांच्याबरोबर विवाह झाल्यानंतर त्यांचं नाव अंजना झालं. मारुती यांच्या आईचं नाव अंजनी असल्यामुळे त्यांना अंजनेय या नावानं देखील ओळखलं जातं. श्री मारुतीरायांचे नाव हनुमान का झालं? जन्म झाल्यानंतर मारुतीरायांना खूप भूक लागली. आकाशात लाल लाल अग्नीचा गोळा म्हणजे सूर्याला बघून मारुतीरायांना असं वाटलं की ते एक फळ आहे. त्यामुळे त्यांनी ते फळ खाण्यासाठी आकाशामध्ये झेप घेतली. श्री मारुतीरायांनी असं केलं असता संपूर्ण सृष्टीवरती संकट आलं असतं, म्हणून इंद्रदेवानं त्यांना शस्त्र फेकून मारलं. हे शस्त्र त्यांच्या हनुवटीला लागलं आणि ते बेशुद्ध पडले. वायुदेवतेनं त्यांना हातावरती झेलून घेतलं. वायुदेवतेनं इंद्रदेव आणि इतर देवांना शासन केलं आणि सर्व देव वायुदेवांना शरण आले. मारुतीच्या हनुवटीला इंद्रवज्र लागल्यामुळं त्यांना हनुमान हे नाव देण्यात आलं आणि मारुतीरायांना अनेक आशीर्वाद देखील दिले गेले. मारुतीरायांनी सूर्यदेवता यांच्याकडून ज्ञानग्रहण केलं आणि त्यानंतर मारूतीराया किष्किंधेमध्ये सूर्यपुत्र वाली आणि सुग्रीव यांच्याजवळ राहू लागले. श्रीराम आणि हनुमान यांची पहिली भेट केव्हा आणि कधी झाली? सुग्रीव आणि वाली या दोन्ही भावांमध्ये झालेल्या वादानंतर हनुमंतराय हे सुग्रीवासह जांबुवंत, नळ आणि नीळ या त्यांच्या मित्रांसोबत ऋष्यमूक या पर्वतावरती राहू लागले. मारुतीराय जेव्हा लहान होते त्यावेळेस माता अंजनी यांनी मारुतीरायांना सांगितलेलं की जो महापुरुष तुझी ब्रह्माकोपीन ओळखतील ते तुझे सद्गुरू आहेत असं समज. सीता शोध घेत असताना श्रीराम आणि लक्ष्मण हे ऋष्यमूक पर्वतावरती आले.
विश्राम करण्यासाठी ते एका झाडाखाली बसले. सुग्रीव यांना असा संशय आला की हे दोन मनुष्य वालीनं आपणास मारण्यासाठी पाठवलेले असावे, म्हणून त्याने मारुतीरायांना त्यांच्याबद्दल शोध घेण्यासाठी पाठवलं. मारुती राम लक्ष्मण ज्या झाडाखाली बसलेले होते त्या झाडाच्या वरती जाऊन बसले. त्यावेळेस श्रीराम म्हणाले, हे लक्ष्मणा, झाडावरती बसलेलं हे वानर ब्रह्मकोपीन असलेलं दिव्य आत्मा आहे. प्रभू श्रीरामांच्या मुखामधून हे शब्द ऐकताच मारुतीरायांना अंजनी मातांनी सांगितलेले शब्द आठवले. मारुतीरायांनी आपल्या सद्गुरूची परीक्षा घेण्याचं ठरवलं. मारुती यांनी झाडावरची एक फांदी तोडून प्रभू श्रीरामांच्या अंगावरती फेकली. प्रभू श्रीरामांनी बाण मारून ती फांदी तोडली आणि त्या बाणाच्या वेगामुळं मारुतीराया बेशुद्ध पडले. वायुदेवतेनं मारुतीरायांना प्रभू श्रीरामांच्या चरणी ठेवलं आणि याचा सांभाळ करा अशी विनंती केली. प्रभू श्रीरामांनी त्यानंतर मारुतीरायाला अनुग्रह दिला आणि सुग्रीव व राम यांच्यामध्ये मैत्री झाली. श्री हनुमान यांना आपली शक्ती विसरण्याचा शाप कोणी दिला होता? लहानपणी मारुती हे अतिशय खोडकर होते. जंगलातील ऋषीमुनी जेव्हा तपसाधना करत असे तेव्हा ते त्यांना त्रास देत होते. परंतु मारुती हे लहान असल्यामुळं ऋषीमुनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत. मारुतीच्या खोडकरपणामुळं त्यांचे आई वडील देखील चिंतेत होते. त्यांनी ऋषीमुनींना विनंती केली की मारुती हे लहान आहेत, तुम्ही त्यांना माफ करावं. परंतु मारुतीरायांच्या या खोडकर वृत्तीला कमी करण्यासाठी ऋषी अंगिरा यांनी भृगुवंशाच्या मुनींनी त्यांना त्यांची शक्ती विसरल्याचा सौम्य शाप दिला. या शापामुळं मारुतीराय यांच्यामधील खोडकरपणा कमी झाला. मारुतीरायांना जर कोणी त्यांच्या शक्तीबद्दल स्मरण करून दिलं तरच त्यांना त्यांच्यामधली शक्ती आठवत असे. श्री हनुमान यांच्या मुलाचं नाव व त्याचा जन्म कसा झाला? रामायणातील सर्व घटनेतील एक विशेष महत्त्वाचं म्हणजे मारुतीराय ब्रह्मचारी असून त्यांना एक पुत्र देखील होता.
लंका दहन केल्यानंतर जेव्हा मारूतीराय आपल्या शेपटीची आग विझवण्यासाठी समुद्रकिनारी गेले त्यावेळेस त्यांनी त्यांचा घाम टिपून फेकला आणि तो एका मगरीने गिळला. हनुमानाच्या त्या घामापासून त्या मगरीला मकरध्वज नावाचा एक मुलगा झाला. मकरध्वज पाताळलोकमध्ये राहत होता. रावणाचा भाऊ अहिरावण जो पाताळलोकचा राजा होता याने त्याचा सांभाळ केला होता. अकरा मारुतींची नावे व ते कुठे आहेत? समर्थ रामदास स्वामींनी चाफळ आणि त्याच्या आजूबाजूच्या गावामध्ये या अकरा मारुतींची स्थापना केलेली आहे. यामध्ये एक चाफळ, चाफळचा दास व प्रताप मारुती, दोन उमरज, उमरजचा मठातील मारुती, तिसरा पारगाव, पारगावचा मारुती, चौथा मसूर, मसूरचा मारुती, पाचवा शहापूर, शहापूरचा मारुती, तसंच त्याला चुन्याचा मारुती पण म्हणतात, सहावा बत्ती शिराळ, शिराळ्याचा मारुती, सातवा शिंगणवाडीचा मारुती, खड त्यालाच खडीचा मारुती पण म्हणतात, आठवा मनपाडळे, मनपाडळेचा मारुती, नववा माझगाव, माझगावचा मारुती, दहावा बाहे, बहे बोरगावचा मारुती असं म्हणतात, अकरा पाडळी, पाडळीचा मारुती. अशी ही श्री मारुतीरायाची हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही ऐकलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.